नमस्कार, पक्का पाया प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज भेटीचा योग आला आहे तुमच्या. आज विषय पण तेवढाच महत्त्वाचा आहे. आज आपण पक्का पाया प्रकाशनातर्फे ज्या आपण स्वाध्यायमाला प्रकाशित केलेल्या आहेत त्या स्वाध्यायमालांच्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती देण्यासाठी आपण आज हे प्रयोजन आहे या आजच्या व्हिडिओचं. तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे. विद्यार्थ्यांना नुसतं म्हणजे आपण जे म्हणतो ना की घसापिटा अभ्यास दररोज करतायत पोरं, पण त्याच्यातून ॲक्च्युअल त्यांना साध्य काय होतंय ते महत्त्वाचं आहे ना. त्यांची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे. पुढं येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी त्यांचा कंप्लीट बेस तयार झाला पाहिजे, पाया पक्का झाला पाहिजे. याच्यासाठी आपण या स्वाध्यायमाला बनवलेल्या आहेत, त्याची माहिती आज आपण सगळे करून घेऊया. तर स्वाध्यायमाला आपण दोन्ही माध्यमामध्ये बनवलेले आहेत, मराठी माध्यम, सेमी माध्यम. इंग्लिश माध्यम अजून काय बनवलेले नाहीत आपण. तर यामध्ये विषय कसा आहे की पहिली, दुसरी, तिसरी, चौथी चारही इयत्तांसाठी आहेत अशी स्वाध्यायमाला आहे आपली. विशेष म्हणजे आता ही पहिलीची स्वाध्यायमाला तुम्ही बघू शकता. हे सेमीचं पुस्तक दाखवतोय मी, याच्यामध्ये सेमी पण अवेलेबल आहे आणि मराठी मीडियम पण अवेलेबल आहे. 324 पानी पुस्तक आहे, त्याची किंमत फक्त 200 रुपये, फक्त 200 रुपये. तर त्यामध्ये काय आहे की मी आता स्क्रीनवर दाखवतोय तुम्हाला, ते आम्ही दाखवूच स्क्रीनवर वेळोवेळी कसं काय ते बघा. स्वाध्यायमाला मराठी, याच्यामध्ये काय काय विषय समाविष्ट आहेत. मराठी मीडियममध्ये मराठी, इंग्रजी, आता सेमी असेल तर काय येणार, मॅथ्स आणि परिसर अभ्यास, सेमी इंग्रजी माध्यम. तेच जर मराठी मीडियम असेल तर मराठी, इंग्रजी, गणित आणि परिसर अभ्यास असं पुस्तक आहे. आता हे 322 पानी पुस्तक आहे. तर काय बाबा एवढं 322 पानांचं पुस्तक पहिलीच्या विद्यार्थ्याला बनवण्याचं कारण काय आहे? तर कसं आहे त्याच्यामध्ये की ही कन्सेप्ट आपली काय आहे की रोज फक्त एक पान करून घ्यायचं विद्यार्थ्यांकडून, रोज फक्त एक पान. अध्ययन निष्पत्तीनुसार आहेत, रोज एक पान करायचं आहे. ज्ञानरचनात्मक स्वाध्याय आहेत त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं शिक्षकांनी स्वतःच्या अनुभवातून निर्माण केलेलं आहे. म्हणजे डे टू डे शिक्षक जे अध्ययन करतात, आपले दीपक मगर सर आहेत, तसेच गणेश शिंदे सर आहेत, यांनी अतिशय मेहनतीनं हे तयार केलेलं आहे. जवळजवळ 2 वर्ष त्यांची खर्ची पडली हे सगळं बनवताना. त्यामुळे अतिशय मेहनतीनं मुलांना फार चांगला याचा उपयोग होणार आहे. याची वैशिष्ट्य काय आहेत ते पण बघू आपण. पालक आणि विद्यार्थ्यांना सहज समजणार आहे, म्हणजे उगीच काहीतरी दुर्बोध आहे, काहीतरी अवघड आहे अशातला काही भाग नाही, पण त्यांना व्यावहारिकदृष्ट्या आणि स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनं फ्युचरसाठी त्यांचा पाया याच्यामधून पक्का होणार आहे. NAS, DAS व अध्ययन निष्पत्तीवर आधारित स्वाध्याय आहेत हे सगळे. ठीक आहे. त्यानंतर पाठ्यमाला व अभ्यासक्रमात समांतर आहे, म्हणजे आता त्यांचा जो टेक्स्टबुकमध्ये जे असेल तर तेच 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 तुम्ही नुसतं शिकून उपयोग नाही, त्याच्या समांतर अभ्यासक्रम जर केला तर येणाऱ्या स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्याच्यामध्ये मुलं टिकून राहतात. म्हणजे आपण थोडक्यात असं बघतो की जो NCERTचा अभ्यासक्रम आहे, आपली मुलं समज मराठी माध्यम किंवा सेमी माध्यमला आपल्या स्टेट बोर्डसाठी जर बसत असतील तर पुढे जाऊन काय होतं त्यांना की जेव्हा NCERT board येतं तेव्हा टोटल अभ्यासक्रम बदलतो, मग त्यांना ते जड जातं. त्यापेक्षा त्यांची जी मेथड आहे की प्रत्येक गोष्टीचा मुलांना स्वतः विचार केला पाहिजे तर त्याची डेव्हलपमेंट होणार ना. थिंकिंग प्रोसेस त्याची डेव्हलप होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण त्याला सगळं भरवतोय नुसतं, त्याला काही उपयोग नाही आहे. त्याचा त्यानं विचार करून प्रत्येक गोष्टीचा जर त्याला आत्तापासून आपण आत्तापासून तशी सवय लावली तर त्याची सर्वांगीण प्रगती होणार आहे, पुढं जाऊन त्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. त्या दृष्टीनं आपण हे बनवलेलं आहे. तसंच प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र स्वाध्यायमाला आहे. म्हणजे आपण काय केलं आहे की आता स्वाध्यायमाला आपण जर बघितली याच्यामध्ये, आता माझी स्वाध्यायमाला याच्यामध्ये काय दिवस पहिला पहा आणि गिरवा आहे, पहिलीचं दाखवतो मी तुम्हाला. तर प्रत्येक दिवस फक्त एक पान करून घ्यायचं मुलांकडून, फक्त एक पान. तसंच काय याच्यामध्ये हा मराठी विषय, आता मराठी विषयाचा काय जवळजवळ 95 दिवसाचा अभ्यासक्रम आहे मराठी विषयाचा. तसंच इंग्रजीचा पण 95 दिवसाचा अभ्यासक्रम आहे. म्हणजे एका पुस्तकामध्ये एवढं सगळं मिळतं. आता पुढं हे सेमी पुस्तक आहे, त्यामुळे पुढचं समज आपण मॅथ्स बघितलं, मॅथ्सचं पण तसंच आहे, मॅथ्सचा पण 95 दिवसाचा अभ्यासक्रम आहे. आणि सगळ्यात शेवटी परिसर अभ्यास पण याच्यामध्ये. हे आता मॅथ्स दाखवतो मी तुम्हाला, त्याच्या पुढे परिसर अभ्यास आहे. असे सगळे चारही विषय आहेत त्याच्यामध्ये. तर मुलांना हे आवर्जून तुम्ही करून घ्या. 324 पानाचं पुस्तक असलं तरी किंमत याची फक्त 200 रुपये ठेवलेली आहे आपण, आणि पूर्ण वर्षाचा कोर्स होतो. तुम्ही 50-100 रुपयात काहीतरी किरकोळ पुस्तक घेणार, 30, 40, 50, 60 पानांचं, आणि ते विद्यार्थ्याला महिना पण पुरणार नाही. इथं जर तुम्ही 200 रुपये खर्च केले, विद्यार्थ्याचा पूर्ण वर्षाची तयारी अतिशय उत्तम तऱ्हेने होईल. याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो, जसं हे पहिली झालं तसं दुसरीचा हा स्वाध्याय, तसंच तिसरी आहे, तिसरीला पण, म्हणजे जसं जसं त्यांची शैक्षणिक प्रगती होत जाईल, जसं जसं ते हे पहिलीचं सोडवलं तर काय होतं की त्याचा बेस दुसरीसाठी तयार होतो, दुसरीचं झालं की तिसरीसाठी तो तयार होतो. त्या हिशोबानं आपण काठिण्य पातळी वाढवत गेलेलो आहे. आणि चौथीपर्यंत आहे, हे चौथीचे दोन्ही माध्यमात उपयोगी आहे. आता याचे सायलेंट फीचर्स कसे आहेत, सेम आहेत सगळ्यांचे, की त्या हिशोबानं ही स्वाध्यायमाला आता इथे बघा, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र स्वाध्यायमाला आहे. दररोज एक पान क्रमवार स्वाध्याय, क्रमवार आहे हे महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांच्या मूलभूत क्षमता विकासास प्रेरक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांच्या मूलभूत क्षमता आहे ना, आपण नेहमीचा अभ्यास जर शाळेचा करत राहतो टेक्स्टबुकमधला, पण मूलभूत क्षमता डेव्हलप कधी होणार त्याच्यासाठी हे आहे. व्यक्तिमत्व विकासास पूरक, मुलं अभ्यास करतायत नुसती, पण बाकीचं त्यांना इतर ज्ञान असणं जरुरी आहे, सामान्य ज्ञान असणं जरुरी आहे. व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे तरच पुढे जाऊन ती स्पर्धा परीक्षांना बाहेर समाजात गेल्यावर कॉन्फिडन्स जो म्हणतात तो येण्यासाठी हे व्यक्तिमत्व विकास अत्यंत जरुरी आहे. पुस्तकाची मांडणी अत्यंत कल्पकतेनं केलेली आहे सरांनी, की तुम्ही स्वाध्यायमाला ते घेतल्यावर कळेल, मुलं अतिशय आवडीनं ही स्वाध्यायमाला सोडवतात. एकदा पहिलं पान सोडवून म्हणजे सोडवायला लागली की त्यांनाच असं वाटतं की अरे अरे नाही, आज उद्याच्या दिवसाचं दुसऱ्या दिवसाचं आपण केलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्यात एक प्रकारची नियमितता तयार होते, त्यांना पण कॉन्फिडन्स येतो, हे मी करू शकतो. बरं, ह्याच्यामध्ये काय आहे, सगळं सेल्फ असेसमेंट आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांनी लिहायची आहे. म्हणजे उगीच आपलं कुठेतरी बघतोय नुसतं, मी लिहितोय तिसरीकडं, याच स्वाध्याय आम्हाला सगळं दिलेलं आहे, लिहायला व्यवस्थित जागा आहे. कुठलाही तुम्ही एक्झरसाईज काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक याच्या पुढे लिहायला पुरेशी जागा आहे. म्हणजे दुसरी वही वगैरे तुम्हाला काही घेत बसायची जरूर नाही. बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, प्रत्येक ठिकाणी लिहायला भरपूर जागा आहे. एवढंच तुम्ही मुलांना फक्त स्वाध्यायमाला रेफर करायला लावल्यात तर विद्यार्थ्यांच्या अतिशय हिताचं आहे. नुसतं पाठ्यक्रम पाठ्यक्रम एवढं करत बसू नका. विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर पक्का पाया प्रकाशनाच्या स्वाध्यायमाला अतिशय जरुरी आहे. एवढंच बोलतो. पक्का पायाचं यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरून आम्ही वेळोवेळी तुम्हाला हे अपडेट पुरवत जाणार आहे. जर तुम्हाला मागवायचं झालं तरी आपण त्याच्या सगळे डिटेल अवेलेबल आहेत. आमचे नंबर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहेत, त्याच्यावर तुम्ही नुसतं आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा की आम्हाला स्वाध्यायमाला पाहिजे, आम्ही तुम्हाला घरपोच त्याची डिलिव्हरी द्यायची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे ती पण काही काळजी नाही. एक स्वाध्यायमाला जरी पाहिजे असेल तरी आम्ही घरपोच द्यायची व्यवस्था करतो. आणि याच्यासाठी कोणतेही पोस्टल किंवा कोरिअर चार्जेस आकारले जात नाही, हे लक्षात घ्या. सगळ्यांना परत एकदा धन्यवाद. स्वाध्यायमालाचा मुलांना अतिशय लाभ करून द्या तुम्ही.